मागणी आपण करतो.
साहेब, तुम्ही पार्लमेंटमध्ये जे बोलला, दोनच मिनिटं मी बोलतो.
INDIA आघाडीची मागणी
तुम्ही पार्लमेंटमध्ये जे बोलला, एक मिनिट फक्त, एक मिनिट.
थांबा ना रे.
हो, मी ऐकतोय, मी ऐकलंय पार्लमेंटमध्ये.
sharad pawar साहेबांच्या तोंडावर खाल्लं.
आपण पार्लमेंटमध्ये काय म्हणलाय? मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. 2 मिनिटं थांबा फक्त, 2 मिनिटं. अरे 2 मिनिटं फक्त. मी पार्लमेंटमध्ये तुमचं भाषण ऐकलेलं आहे. त्या पार्लमेंटच्या भाषणमध्ये आपण म्हणलात की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, परंतु 50%च्या वर भेटलं पाहिजे. हे तुमचं वक्तव्य आहे, आम्हाला ते मान्य नाही. तुम्ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या, आम्हाला सांगा मराठ्यांना 50%च्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे, ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या.
50%च्या आतमध्ये कसं घेता येईल?
ही आमची मागणी आहे. आम्ही येडे नाहीत रस्त्यावरती फिरायला.
आणि लोकसभेला तुम्हाला वाटलं असेल की आमचा खूप मोठ्या पायानं विजय झाला, पण याच्यासाठी तुम्हाला असं तुम्ही झोपेत राहू नका.
हा, आता त्यांना बोलू द्या.
तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर बोलू.
येणाऱ्या विधानसभेला येणार.
तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर बोलू. तुमचं सगळ्यांचं जनगणना
हे बघा साहेब, आम्ही maratha समाज आक्रमक असताना सुद्धा किती संयमानं भूमिका घेते हे तुम्हाला माहिती आहे.
बरं कोल्हे साहेब, तुम्ही हे
आणि तुमचा आदर आम्हाला, आम्ही तुमच्यामध्ये संभाजी महाराजाला बघितलंय, ती रिस्पेक्ट आहे आमच्यामध्ये. पण आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे, नुसत्या भूमिका करू नका. तुम्ही भूमिका करत असताना भूमिका बदलताय हे सुद्धा आम्हाला दिसतंय. तुम्ही त्या बदलू नका. 50%च्या आतून साहेब, 50%च्या आतून मराठ्याला ओबीसीतून आरक्षण देण्याची तुमचं समर्थन आहे का नाही? जोरात सांगा, सगळ्याला कळू द्या.
तामिळनाडू येथील चेन्नईमधल्या प्राईम पॉइंट फाउंडेशन या खाजगी NGO संस्थेकडून उत्कृष्ट संसदपटू हा पुरस्कार विकत घेणारे राष्ट्रवादी शप गटाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांना maratha आंदोलकांनी गराडा घातला आणि त्यांना सातत्याने एकच प्रश्न विचारला की मराठ्यांना ओबीसी मधून 50% आतलं आरक्षण देण्यावर तुमची आणि तुमच्या पक्षाची, तुमच्या पक्षश्रेष्ठींची काय भूमिका आहे हे आम्हाला स्पष्ट करून सांगा. मात्र या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी डॉक्टर खासदार अमोल कोल्हे हे गांगरले. त्यांना सुचत नव्हतं की आता नेमकं या प्रश्नाचं उत्तर काय द्यायचं आणि म्हणून मग त्यांनी विषय भरकटवण्यासाठी जातीनिहाय जनगणनेचा मुद्दा उचलला. मित्रांनो, या मुद्द्यावर आपण खूप मस्त बोलणार आहोत. मात्र अगोदर maratha आंदोलकांनी अमोल कोल्हे यांना कसा गराडा घातला त्याचा पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. या व्हिडिओमधून तुम्हाला 2-3 महत्त्वाच्या गोष्टी कळणार आहेत ज्यांवर आपण सविस्तर नंतर बोलणारच आहोत. मात्र सुरुवातीला आता हा व्हिडिओ बघून घ्या. मित्रांनो, प्रपंच परिवारातील हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचा भरपूर छान प्रतिसाद मिळतोय. असाच प्रतिसाद पुढे सुद्धा चालू ठेवा. हिंदूंची एकजूट राहिलीच पाहिजे. आपला धर्म, संस्कार, संस्कृती, नीती आणि शास्त्र आपण जाणून घेतलंच पाहिजे. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ते दिलं पाहिजे. त्यासाठीच हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलवरून धर्म आणि शास्त्र यांवर आधारित सुंदर अशा माहितीचे व्हिडिओज आम्ही प्रसारित करत आहोत. नुकताच आम्ही 33 कोटी देव यांवर आध्यात्मिक दृष्टिकोनातून उत्तर सांगितले आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि तो व्हिडिओ नक्की बघा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओजला लाईक करून आपल्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता बघूया maratha आंदोलकांनी अमोल कोल्हे यांची बोलती कशी बंद केलेली आहे.
खासदार साहेब एक मिनिट, या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जरांगे पाटलामुळं एवढी सध्याचे खासदार आपले लोकसभेमध्ये गेलेत, पण एकाही खासदाराची आम्हाला स्पष्ट भूमिका दिसली नाही. आणि आपल्या पक्षाची सुद्धा maratha समाजाला 50% आत ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे का नाही, ही भूमिका आम्हाला कळावी.
आदरणीय पवार साहेब,
स्पष्ट बोला साहेब, स्पष्ट बोला.
साहेब गेला चुलीत.
आता जर आपल्याला चर्चा करायची
हा, चला बोला बोला बोला.
आपण असे शब्द वापरू नका,
साहेब नका, साहेब नका,
नाही नाही नाही
ऐकून घ्या,
साहेब
साहेब, एक मिनिट.
ऐकून घ्या.
साहेब नाही.
पक्षाची
5 मिनिटं थांबा.
ऐकू द्या, ऐकू द्या.
तुमचा विचार
मी पक्षाची भूमिका विचारली, माझी भूमिका विचारली,
पक्षाची नाही, तुमचं
हा, तुमची सांगा आम्हाला, तुमची
माझी भूमिका मी तुमच्या सोबत आहे. यामध्ये माझी
सोबत नाही 50%.
भूमिका हीच आहे की आदरणीय मनोज दादांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काय आश्वासन दिलंय ते माननीय मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावं. आपण आधीच सांगितलं, आपण त्यांच्या सोबतच आहोत ना.
साहेब, मुख्यमंत्र्यांवर आमचा भरोसा नाही. आम्हाला आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जे आपले sharad pawar गट आहे त्या गटाची भूमिका आणि तुमची भूमिका 50% आतून जर नसेल, तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार आमच्या घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत.
तुम्ही एक विपक्ष आहात, निवडून दिले
आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा, नाही तर मराठ्याच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा, मग आम्ही आमचा निर्णय घेऊ. मग आम्ही आमचा निर्णय घेऊ.
आम्ही समाजासोबत आहोत एवढी भूमिका स्पष्ट आहे ना.
समाजासोबत अजिबात नाही.
नाही साहेब,
सोबत आहोत ना,
अरे
गोल गोल उत्तर नको.
बरं साहेब,
पार्लमेंटमध्ये जी मागणी आहे, पार्लमेंटमध्ये जी सगळे मागणी आपण करतो,
साहेब, तुम्ही पार्लमेंटमध्ये जे बोललात, दोनच मिनिटं मी बोलतो.
INDIA आघाडीची मागणी.
तुम्ही पार्लमेंटमध्ये जे बोललात, एक मिनिट फक्त, एक मिनिट. तुम्ही पार्लमेंट, हो मी ऐकतोय, मी ऐकलंय पार्लमेंटमध्ये.
sharad pawar साहेबाच्या 15 दिवसाखाली
आपण पार्लमेंटमध्ये काय म्हणलात? मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. 2 मिनिटं थांबा फक्त, 2 मिनिटं. अरे 2 मिनिटं फक्त. मी पार्लमेंटमध्ये तुमचं भाषण ऐकलेलं आहे. त्या पार्लमेंटच्या भाषेमध्ये आपण म्हणलात की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे, परंतु 50%च्या वर भेटलं पाहिजे. हे तुमचं वक्तव्य आहे. आम्हाला ते मान्य नाही. तुम्ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या.
50%च्या आतमध्ये कसं घेता येईल?
आम्हाला सांगा, मराठ्यांना 50%च्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे, ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या. ही आमची मागणी आहे. आम्ही येडे नाहीत रस्त्यावरती फिरायला.
आणि लोकसभेला तुम्हाला वाटलं असेल की आमचा खूप मोठ्या तयारीनं विजय झाला, पण याच्यासाठी तुम्हाला असं तुम्ही झोपेत राहू नका.
हा, आता त्यांना बोलू द्या.
तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर बोलू.
येणाऱ्या विधानसभेला
हा बोला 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 हा बोला बोला बोला.
तुमचं सगळ्यांचं झालं असेल तर बोलू. तुमचं सगळ्यांचं झालं. पार्लमेंटमध्ये जी भूमिका मांडली, पार्लमेंटमधली जी भूमिका आहे, पार्लमेंटमध्ये INDIA आघाडीचीच एक पूर्ण भूमिका आहे, जी जातीनिहाय जनगणनेची भूमिका आहे. ही जातीनिहाय जनगणनेची भूमिका आपण याचसाठी मांडली आहे की यामध्ये कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झालं. कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट म्हणजे राहुल गांधी तेच बोलले, मी तेच बोललो, TMCचे खासदार तेच बोलले. का तर INDIA आघाडीची हीच मागणी आहे, जशी maharashtra त maratha समाजाची मागणी आहे, जाट समाजाची मागणी आहे, गुजर समाजाची मागणी आहे, यामध्ये जातीनिहाय जनगणना होऊन कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट करूनच 50%च्या पुढे आरक्षण जाऊ शकतं.
ए थोडं 2 मिनिटं थांबा. तर आपलं
तुम्ही मला पार्लमेंटचं विचारलं, मी पार्लमेंटचं सांगतो.
बरोबर
आता maharashtra पातळीवर विरोधक म्हणून साहेबांनी भूमिका स्पष्ट केली, पक्षाने भूमिका स्पष्ट केली. यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मनोजदादांना काहीतरी आश्वासन दिलं आणि त्यानंतर मग ऐकून घ्या, अहो त्यांच्यावर विश्वास नसला तरी दादांनी विश्वास ठेवला ना, तर ती नेमकी काय भूमिका आहे ती सरकारने एकदा जाहीर करावी.
आहे आहे.
विरोधी पक्ष समाजाच्या सोबत ना आहोतच ना सोबत.
बरं, आमचं एकच म्हणणं आहे, तुमची एक मिनिट अमोल, एक
समाजाच्या सोबत असण्यापेक्षा तुम्ही स्पष्ट करा.
अहो दादा, मी आता तुम्हाला काही सांगितलं तरी आता आम्ही विरोधात आहोत की नाही, त्यामुळे सरकारने काय भूमिका घेतली हे सरकारने जर स्पष्ट केलं ना तर सगळ्याच विरोधी पक्षांनी
नाही एकच
पण सरकार काय म्हणतंय बघा, सरकारचं
सांगितलं आणि सरकारची भूमिका नाही, आपली भूमिका सांगा.
सरकारची भूमिका माहित ना सर.
एकच मिनिट, आमचं एक मिनिट
सरकारने अजून सांगितलेली नाही भूमिका स्पष्ट.
बरं, जात जनगणना करावं लागती असं sharad pawar साहेबांनी इतके उशिरा स्टेटमेंट का दिलं साहेब? याच्यावर तुम्हाला काय म्हणायचंय?
यामध्ये जातनिहाय जनगणना झाली पाहिजे या संदर्भामध्ये आपण सातत्यानं मागणी करतो आहोत. ही बिहारमध्ये करण्यात आली.
अरे 2 मिनिटं
INDIA आघाडीची ही संपूर्ण मागणी आहे. ही संपूर्ण मागणी जेव्हा होते, आता भारतीय जनता पक्षाने काय केलं? अरे बाळा, तुम्ही समजून घ्या ना विषय, असे डोकी भटकून घेऊ नका.
नाही बर साहेब,
विषय जात सोडायची, आपल्याला समाजाचं भलं करायचं, त्यासाठीच सांगतोय.
एकच साहेब आमचं सोपं हे आहे काय, आम्हाला एवढंच कळतंय, बाकी काही सांगू नका. तुमची वैयक्तिक भूमिका 50%च्या आत ओबीसीची आहे का?
ऐका ऐका,
नाही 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 नाही, बाकी काही सांगू नका. तुमची 50%च्या आत ओबीसीला मराठा ओबीसी सोबत आहोत नाही
सोबत आहोत आम्ही.
गोल गोल उत्तर नको साहेब, गोल गोल उत्तर नाही पाहिजे.
मान्य आहे असं म्हणा.
मान्य आहे ना?
काय मान्य आहे? तुम्हाला मराठ्यांना 50%च्या आतून मिळालं पाहिजे असं मान्य आहे?
अहो मी बोलणारा कोण आहे?
मान्य आहे का?
सरकारने काय
तुमचं
तुम्ही खासदार
सांगितलं?
वैयक्तिक सांगा, तुमचं सांगा, सरकारचं नाही, तुमचं.
आहेत साहेब, आणि तुम्हाला सुद्धा
हे जी अहो त्यासाठीच तुम्हाला सांगतो,
हा
जात निहाय जनगणना.
साहेब हे बघा साहेब, आम्ही maratha समाज आक्रमक असताना सुद्धा किती संयमानं भूमिका घेते हे तुम्हाला माहिती.
दादा, मी संयमानेच
बरं कोल्हे साहेब, तुम्ही हे
आणि तुमचा आदर आम्हाला, आम्ही तुमच्यामध्ये संभाजी महाराजाला बघितलंय, ती रिस्पेक्ट आहे आमच्यामध्ये, पण आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे, नुसत्या भूमिका करू नका. तुम्ही भूमिका करत असताना भूमिका बदलताय हे सुद्धा आम्हाला दिसतंय, तुम्ही त्या बदलू नका. 50%च्या आतून साहेब, 50%च्या आतून मराठ्याला ओबीसीतून आरक्षण देण्याची तुमचं समर्थन आहे का नाही? जोरात सांगा, सगळ्याला कळू द्या.
जात निहाय जनगणना झाली.
जात नाही आम्हाला काय माहित नाही. ए थांबा, आम्हाला बाकी काही माहित नाही. आम्हाला 50%च्या आतून ओबीसीतून मराठ्याला आरक्षण मिळाव्याच्या तुमची भूमिका आहे का नाही?
माझं समर्थन आहे.
समर्थन आहे. एक मिनिट, आज तुम्ही जिंतूरला जाताय, तिथं तुमचं भाषणात उल्लेख आला पाहिजे की मराठ्याला ओबीसीतून 50%च्या आत आरक्षण मिळण्यासाठी माझं आणि माझ्या पक्षाचं समर्थन आहे. साहेब, 288 निवडून देऊ, ही ताकद आहे मराठ्यांची.
50% आतून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यावर तुमची भूमिका काय, या प्रश्नाचं उत्तर शेवटपर्यंत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अजिबातच दिलं नाही. उलट त्यांनी विषय असा भरकटवला की जातीनिहाय जनगणनेची मागणी INDIA आघाडी त्यासाठीच करत आहे. अहो तुम्ही काय सांगताय जातीनिहाय जनगणनेची तुम्ही मागणी करताय म्हणून? संसदेमध्ये जेव्हा अनुराग ठाकूर यांनी राहुल गांधी यांना त्यांची जात विचारली तेव्हा राहुल गांधींसकट अख्खी INDIA आघाडी कशी आग बबुला झाली ते अख्ख्या जगानं बघितलं ना. राहुल गांधींना तर इतका राग आला की त्यांचं म्हणणं असं पडलं की माझी जात विचारून यांनी माझा अपमान केलेला आहे. अहो मग जातीनिहाय जनगणना जर होणार असेल तर प्रत्येकाला जात सांगावीच लागणार आहे ना. मग जर राहुल गांधी यांची जात विचारली म्हणून त्यांचा अपमान होत असेल तर इतरांची सुद्धा जात विचारली म्हणून अपमान होईलच ना. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे विसरून गेलेले आहेत का की sharad pawar 15 दिवसांपूर्वी काय बोललेले आहेत की मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण देणं मला पटत नाहीये. स्वतः खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सुद्धा संसदेमध्ये स्पष्टपणे भाषण ठोकताना असं सांगितलं की मराठ्यांना आरक्षण द्यायचं असेल तर 50%च्या वरचं आरक्षण द्या, म्हणजे 50% वर त्यांना स्वतंत्रपणे आरक्षण द्या, ओबीसी मधून आरक्षण नको, असं स्वतः अमोल कोल्हे संसदेत बोललेले आहेत. त्यामुळे आता या प्रश्नाचं उत्तर देताना ते तोंडावर पडले. या अगोदर सुद्धा अमोल कोल्हे असेच अनेकदा तोंडावर पडलेले आहेत. मात्र एक प्रश्न अनेकांना पडू शकतो की अरे माणूस तोंडावर पडला तर हात कसा काय तुटत असेल? असो, आपल्याला काय करायचंय? अमोल कोल्हे यांची प्रकृती लवकर बरी होवो हीच गणेशाच्या चरणी प्रार्थना आहे. मात्र अमोल कोल्हे यांनी या प्रश्नाचं सुद्धा उत्तर दिलंच पाहिजे की जसा गराडा त्यांना घातला गेला तसाच गराडा सुप्रिया सुळे यांना सुद्धा मराठा आंदोलकांनी घातला होता. जेव्हा सुप्रिया सुळे मंचावर भाषण करत होत्या तेव्हा सुप्रिया सुळेंनी या प्रश्नाचं उत्तर देण्याऐवजी मराठा आंदोलकांना असं सांगितलं की तुम्ही आला आहात तर मग आता जेवूनच जा. अहो ते काय तुमच्या घरी भोजनासाठी आले होते का? का तुम्ही वनभोजनासाठी गेल्या होत्या सुप्रिया सुळे? महाविकास आघाडीतर्फे कुठल्याही नेत्याची मराठा आरक्षण या मुद्द्यावर ठाम अशी भूमिका अजिबातच नाहीये. त्यामुळे सर्व मराठा बांधवांना सुद्धा कळकळीची विनंती आहे, बाबांनो, मराठा आरक्षणाचा प्रश्न मराठा आरक्षणाचा मुद्दा दाखवून महाभकास आघाडीचे लोक तुम्हाला जो गुंगारा देत आहेत तो ओळखा. ज्याप्रमाणे अमोल कोल्हे यांनी स्वतः उत्तर देण्याऐवजी सरळ सरळ मुख्यमंत्री eknath shinde, अजित पवार आणि DEVENDRA FADANVIS यांना जाऊन विचारा असं विधान केलं. त्यावरून एक गोष्ट लगेच लक्षात येते की यांना फक्त मतदान पाहिजे आहे. तुमचा वापर म्हणजेच मराठा समाजाचा वापर हे फक्त आणि फक्त आपल्या मतांपुरता करतात. कालच्याच वृत्तपत्रांमध्ये बातमी होती की मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्याच्यावर जी याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालेली आहे, ज्याला क्युरेटिव्ह पिटिशन म्हटलं जातं, त्याची सुनावणी लवकरच होणार आहे. मराठा क्रांती मोर्चाचे आयोजक विनोद भैया पाटील यांनी याबाबत बोलताना आशावाद दाखवला आहे. विनोद भैया पाटील यांचं म्हणणं असं आहे की सुप्रीम कोर्ट नक्कीच मराठा समाजाच्या भावनांचा आदर करेल आणि मराठा समाजाच्या बाजूने न्याय देईल. दुसरीकडे राज्य सरकारने मराठा समाजाला 10% वेगळं आरक्षण सुद्धा दिलेलं आहे. कुणबी प्रमाणपत्रांची शोधाशोध अजूनही सुरूच आहे. मग असं सगळं असताना केवळ आणि केवळ DEVENDRA FADANVIS यांना टार्गेट करणं हे कितपत शहाणपणाचं आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, अमोल कोल्हे म्हणतात त्याप्रमाणे जातीनिहाय जनगणना होणार आहे आणि मग नंतर अमेंडमेंट्स होतील आणि मग अमेंडमेंट झाल्यानंतर मग मराठ्यांना आरक्षण मिळेल. आता संसदेमधली जी कार्यवाही आहे ती सर्वसामान्य लोकांना समजणार आहे का कोल्हे? बरं, अमेंडमेंट करायच्या आहेत तुम्हाला तर त्या संविधानात कराव्या लागतात. मग संविधानामध्ये जर अमेंडमेंट्स केल्या तर हे लगेच बोंबा मारणार, बघा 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 संविधान बदलायला लागले, संविधान बदलायला लागले म्हणून, बरोबर ना? दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जर जातीनिहाय जनगणना झाली तरी सुद्धा मराठा समाज हा जातीवरून मागास आहे हे तुम्ही आयोगाकडे कसं सिद्ध करणार आहात? मागास सिद्ध होण्यासाठी सामाजिक मागासलेपण आणि आर्थिक मागासलेपण सुद्धा सिद्ध करावं लागणार. आता या सगळ्या गोष्टी खासदार असलेल्या, डॉक्टर असलेल्या अमोल कोल्हे यांना माहीत नसाव्यात का? हे सगळं माहीत असून सुद्धा लोकांची दिशाभूल करण्याची जी sharad pawar यांची पद्धत आहे तीच पद्धत खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी अवलंबलेली आहे. ज्याप्रमाणे या मराठा आंदोलकांनी अमोल कोल्हे यांना घेरलं त्याचप्रमाणे या सर्वांनी मिळून महाभकास आघाडीच्या प्रत्येकाला घेरलं पाहिजे. सगळ्यात अगोदर अति बडबड करणाऱ्या त्या भोंगा राऊतला सुद्धा पकडा, जो मराठा क्रांती मोर्चाच्या मूक मोर्चाला मुका मोर्चा बोलला होता. उद्धव ठाकरेंच्या दारामध्ये मराठा आंदोलक जाऊन आले, उद्धव ठाकरेंनी त्यांच्याकडे ढुंकूनही बघितलं नाही. जणू काही आपल्याला या मुद्द्याशी काही देणं घेणंच नाही अशा आविर्भावामध्ये ते त्यांच्या मर्सिडीजमध्ये बसून निघून गेले. हे भकास आघाडी जेव्हा सरकारमध्ये होते, सत्तेमध्ये होते, तेव्हा भकास आघाडीचे नेते काय बोलत होते? sharad pawar या अगोदर काय बोललेले आहेत? मराठा तरुणांनी आरक्षणाच्या नादी लागू नये. त्यांची कन्या सुप्रिया सुळे काय बोलल्या होत्या? मराठा आरक्षणापेक्षाही सध्या राज्यामध्ये मोठे मोठे प्रश्न आहेत. आत्ता सुद्धा पवारांचं म्हणणं असं आहे की ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देणं मला योग्य वाटत नाहीये. इतकं ठळकपणे sharad pawar बोलत असताना सुद्धा मराठा समाजाच्या हे लक्षात येत नाहीये का की sharad pawar हे या आंदोलनाचा राजकीय फायदा करून घेत आहेत. मित्रांनो, या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. प्रपंच परिवारातील हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवरून हिंदू धर्म, हिंदू विचार यांचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी आम्ही नवनवे व्हिडिओज सादर करत आहोत. नुकताच आम्ही एक 33 कोटी देवांवरील शास्त्रोक्त माहिती असलेला व्हिडिओ सादर केला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि 33 कोटी देव यांची आजपर्यंत इतर लोक जी टिंगलटवाळी करतात ना, त्याला उत्तर देण्यासाठी तो व्हिडिओ नक्की बघा. बस झाली हो आपल्या देवाधर्माची टिंगलटवाळी. आपल्याला सुद्धा या गोष्टींची माहिती असली पाहिजे, आपल्या धर्माची, आपल्या देवाची, तर आपण यांना चोख उत्तरं देऊ शकतो ना. म्हणूनच आम्ही म्हणजेच प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हा उपक्रम सुरू केलेला आहे. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हिंदू प्रपंच उपक्रमामध्ये सहभागी व्हा. हिंदू प्रपंच यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे चॅनल आणि व्हिडिओज पोहोचवा. मित्रांनो, आपला धर्म, त्याचे विचार आपणही जपायला पाहिजेत, इतरांपर्यंत सुद्धा पोहोचवले पाहिजेत, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा दिले पाहिजेत. ही आपली नैतिक जबाबदारी आहे. तेव्हा आपली एकजूट आणखी वाढवा. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.